खजयाचं सगळं श्रेय जे कार्यकर्ते अहोरात्रष्ट केले हा कष्ट आहे की जी विकास अडीच वर्षात केली विशेषतः अक्कलकोट शहरामध्ये अकरा विधानसभेमध्ये सर्व सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न अडीच वर्षात जनता आरोपांना निकाल जनता विकासाचा विषय आहे आणि रेकॉर्डपूर्व विधानसभेत आता तुम्हाला वाटलं होतं की एवढा मोठा विषय आणि एवढा मोठा पण तालुका जनतेने देईल मला निश्चित खात्री होती जी विकास कामं आम्ही केले आहेत जनता विकासापूर्वी काम जशी जनता त्यांच्या पालीशी आस्त्यपूर्व त्यांच्या जनता घातली विषय बोलत होते मी तर आणखी एक प्रश्न सर्वात महत्त्वाचा म्हणजे एवढ्या मोठ्या दिकात आपण विषय बोलत आहात कार्यकर्त्यांचे सध्या भावी मंत्री म्हणून द्यायला लागले नाहीत तुम्हाला आशा आहे की तुम्हाला विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस साहेब ते जबाब देत येतील दे मला जी जनतेने आता आशीर्वाद दिलेला आहे आत्ता घेत आहे त्याच्यामध्ये समाधानी आहे आणि कुठल्याही मंत्रीच्या वगैरे स्पर्धेत कुठेही नाही मी आमदार म्हणून आत्तूर विधानसभेतील जनतेने दिलेलं आहे आणि माझ्यासाठी ते खूप मोठं आहे आणि त्या समाधान आहे अनेकमधा प्रश्न तुम्ही जे तालुक्यामध्ये जे विकास कामाचा झपाटा लावणार होता त्याचं हे उत्तर हे विरोधकांना मिळालं असं मला अंबर टक्के विरोधक अख्ख्या निवडणुकीत एकही विरोधाचा नेता विकास कामावर कुणीही बोलत होतो ते फक्त माझ्या वैयक्तिक ठिकाणी जनता सुद्धा जनता फक्त विकास मदत होते आणि विकासाच्या पाठीशी जनता अनेकदा बघितलं तर लाडके बांधणीची महाराष्ट्र सरकारने चालू केलेली तर लाडक्या भांडीने पाठी आठविकास लाडके बहिणी सगळ्या आमच्या पाठीशी राहिले या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी जी योजना राबवली